माननीय सदस्य श्रीमती जी नमस्कार मॅडम महाराष्ट्रामध्ये गेल्या महिन्यामध्ये एक मोठी अतिवृष्टी झाली आणि काल माननीय शिवराज सिंग चव्हाणांचं स्टेटमेंट आलं की महाराष्ट्राला कर्जमाफी करायचा आणि मदतीचा जो प्रस्ताव होता चौदा लाख हेक्टर जमीन ही अतिवृष्टीमध्ये वाहून काही ठिकाणी गेली आहे शेतकरी प्रचंड अडचणीत आहे पण हे दुर्दैव आहे की कालच्या ॲग्रिका शेती मंत्र्यांचं कालचं स्टेटमेंट होतं की महाराष्ट्र सरकारकडून काहीच प्रस्ताव अजून आलेला आहे हे दुर्दैव आहे की हे सरकार सत्तेमध्ये येताना वारंवार महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री सातत्याने बोलत होते की आम्ही सरसकट कर्जमाफी करून महाराष्ट्राला शेतकऱ्याला कर या अतिवृष्टीमध्ये मदत करू पण तसं होत नाही आणि माग कालच्याच दिवसात जे पंचायत राजचं इलेक्शन झालं त्याच्यात हेलिकॉप्टर असेल प्रायव्हेट असेल ह्याच्यामध्ये सरकार इतकं मग्न होतं आणि महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदा असं झालं की प्रचंड मारामाऱ्या बंदुकी दाखवणं इतका सगळा गोंधळ काळ पंचायतच्या इलेक्शनमध्ये झाला हे महाराष्ट्राच्या इतिहासात कधी झालेलं नाही आहे त्याच्यामुळे दुर्दैव आहे की महाराष्ट्र सरकार मग नाही इलेक्शन आधी अध पहिल्यांदा असं झालं की पारदर्शकता नाही इलेक्शन कमिशनबद्दल महाराष्ट्र मुख्यमंत्रीही बोललेले आहेत की त्याच्यात व्यवस्थित काम नाही एक त्याच्यामुळे एकीकडे शेतकरी अडचणीत आलेला आहे त्याला न्याय द्यायचं काम होत नाही तर माझी भारत सरकारला विनंती आहे की महाराष्ट्रामध्ये झालेला हा सगळा सावळा गोंधळ इलेक्शनमधला पंचायतमधला हा इतिहासात पहिल्यांदा झाला आहे आणि त्याचबरोबर कर्जमाफी किंवा सरकारनी महाराष्ट्र सरकारला विनंती करावी आणि प्रस्ताव तातडीने मागून घ्यावा कारण का महाराष्ट्र सरकारच्या शेतकरी हा अत्यंत अडचणीत आहे त्याचं मोडलेलं आहे आणि आता त्याला मदतीची गरज आहे धन्यवाद नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूज ला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमी बरोबर राहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे